काय बोलतोय हो? माझा बाप्पा आला काय? मेरा बोल. हां शकतो बा, वाजव रे. हो, टप आला बघा आमचा. आमचा टपाला भेटलाय. याने नाही वाजवला, बालाने घेतलाय. मस्त. कसा बसला आमचा कुत्रा मानामध्ये आता ना, आता एकदम पद्धतशीररित्या बसला आता तो. कसा बसला नाणी ना मस्त. काय काय नाणी, कसा बसला ना मस्त मानात बाप्पा. बस बा, तुझ्या आधी आणलं तर बस. तो थोडासा लाजतोय, तो घाबरतोय. हा, थोडासा तो लाजतोय, तो बसायला त्याच्यावर. तुझ्या आधी आणलंय असं. Hi, good morning. Sorry, काय आज एक second. Hi, good afternoon guys. So चलो, कसे आहात तुम्ही? तर मस्त मजेत असणार तुम्ही नक्कीच. तर मी आज चाललो आहे आता म्हशाच्या जत्रेला. सर्व जाऊन आले, सर्वांचे ब्लॉग पाहिले, सर्व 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 टोटली सगळे जाऊन आले असेल. तर लास्टला तर मीच राहिलो आहे. तर आज संडे आहे, तर मी जाऊन येतो म्हसा जत्रेला. आणि आता आम्ही जाणार आहोत. नानी, नानी तू येते का? नानी नाही, पप्पा येतोय, बाळा येतोय, मी चाललो आहे, भावेश आहे ना, भाऊ आमचा पंडित भाऊ चाललो आम्ही. आम्ही चाललो पाच सहा जण चाललो. सो चलो पब्लिक, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कशी मजा करणार, कसं काय सर्व तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो आता ऑलमोस्ट झाले तयारी सर्वांची. आता आता निघालो आता आम्ही. तर आता गाडी आहे आपली, हीच गाडी घेऊन जाणार पाच जण म्हणजे. तर मंडळी तुम्ही ब्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू राहा. सो मंडळी चलो, आता निघालो फायनल आता आम्ही. आता गाडीमध्ये बसू. चलो आता बाय बाय. निघालो होतो आम्ही. पप्पा निघालेत, भाऊ निघालाय तिकडे, भावेश आणि बाला गाडी काढतोय. मारे टर्न चांगला चल. माझे केसच सेट होत आहे. भाजी आपल्याला खिचडी भात तुपामधला, तूप टाकून एकदम खिचडी भात कर पद्धतशीर आपला गुजराती गुजराती भात कर आपला, गुजराती भात कर आपला. चलो मंडळी निघालो होतो आम्ही. चलो गाडीमध्ये बसून घेतो मी. चलो मंडळी फायनली बसलो गाडीमध्ये, आता निघू आता आम्ही. तरी आम्हाला इथून जायला कर्जतपासून, सॉरी कर्जतपासून माझं गाव आहे चार किलोमीटर. चार किलोमीटर नंतर सॉरी इथून मग काढा माझ्या कुंडलसपासून किती पन्नास किलोमीटर असेल मला Mhasa Mhasa आहे पन्नास किलोमीटर इथून आपल्या घरापासून. तर चलो. आणि म्हशी जत्रा म्हणजे आपल्या रायगडमधली का महाराष्ट्रामधली?
महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जत्रा म्हटली तर म्हशाची जत्रा अशी मानली जाते. तर चला आता आम्ही काय काय खरेदी करणार, कसं काय असणार, एक्सप्लोअर करणार आम्ही पूर्णपणे.
बावन्न किलोमीटर आहे इथून.
किती किलोमीटर आहे इथून माझ्या घरापासून, आपल्या घरापासून?
बावन्न. नाही सॉरी, पस्तीस किलोमीटर आहे इथून.
अच्छा सॉरी, मग Murbad पन्नास किलोमीटर आहे, Mhasa पस्तीस किलोमीटर आहे.
पस्तीस पस्तीस
सॉरी चुकी झाली, माफी असावी.
पस्तीस आहे.
तर इथून थर्टी फाय किलोमीटर आहे. तर चला आता आज आपण आता आज कुठली जत्रा, म्हशाची जत्रा आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
म्हशाची.
तर दैवळीची झालेली आहे, हो ना, दैवळी झालेली आहे.
गाडी आता घोड्या एवढे जाईल मग. हा काय
एक सेकंद आम्ही बोलतो ना, दैवळी झालेली आहे. परत दुसरी कोणती आपण केले, सासगावची केलेली, कोलीची केली.
कोलिरीची
आता रास लास्ट उरली आपली जत्रा आता Mhasa.
Mhasa.
तर आता आम्ही म्हशाची जत्रा एन्जॉय करणार आहेत. आता आमचा भाऊ येतो इथेशी, त्याला घेणार आम्ही, निघणार आता आम्ही. आणि पब्लिक तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
माझी पंधराशे रुपये हजेरी देऊन टाका आजची.
चलो हां चलो मंडळी निघालो. गणपती बाप्पा मोरया. सो चलो आता Murbad हायवेला लागलो आता आम्ही. चलो way to Mhasa. So public आपली गाडी पण भरलेली. आता भाऊ आलाय, बाळा आहे, पप्पा आहे तिकडे. हे बघा, चलो मस्त तयारीमध्ये चाललो आता. आता पुढे कशीलच्या दुकानामध्ये भावेशला घेणार आणि आम्ही जाणार वे टू Mhasa. चलो पब्लिक बाय बाय. तोपर्यंत तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि कसं काय होते, कसं काय आम्ही मजा करणार, कसं काय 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 घेणार तुम्ही सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि ॲक्च्युली कसं माहिती आहे का, हा खास मी चालू आहे तुमच्यासाठी चालू आहे, तुमच्या खातीर चालू आहे मी आज. तर तुम्ही कंटिन्यू राहा फक्त बस. चलो बाय बाय. जर कोणी आता नवीन आला असेल पटकन बघायला तर एक सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. काहीतरी बॅड कमेंट नको, पण चांगली कमेंट नक्कीच करा कुठेतरी. सो चलो बाय बाय, तोपर्यंत कंटिन्यू करा तुम्ही. भाऊ मी जा मशाला जायचं कारण दुसरं काय माहिती आहे का, मला काय घ्यायचं माहिती आहे का, एक ब्लँकेट घ्यायची कुत्र्याला, ब्लँकेट घ्यायची आमच्या.
तुझ्याला का
मग कुत्र्याला, माणसं आहेत, कुत्र्याला ब्लँकेट घ्यायचे आपल्या.
टोपीवाली घे, टोपीवाली ती.
हा
टोपीवाली घे, मापाचा भेटला पाहिजे ना.
हा ना
मापाचा मोठा गेल तो, डबल बेडचा असतो ना, तो ब्लँकेट गेला आपल्या कुत्र्याला.
हा,
बस
मग सगळ्याच कुत्र्यांची सोय झाली पाहिजे असा घे ना.
नको सगळे नको, आपल्या कुत्र्याला भेटलं तरी बस असं आहे. सो गाईस मला खास जायचे म्हणजे आपला कुत्रा आहे ना, कसं आता थंडीचा आहे ना, तर त्याला पण थंडी लागते, मग त्याच्यासाठी एक ब्लँकेट घ्यायचे मला, त्याच्यासाठी खास मी चाललो आहे बस. नक्कीच तुम्हाला दाखवतोच कसं घेतो मी, काय करतो ते. चलो चला आता आपण डायरेक्ट तिकडे भेटू. आता कडावमध्ये थांबतो थोडंसं, नंतर कशेलला, नंतर डायरेक्ट मशाला. सो गाईज फायनली आता आम्ही इथं पोचणार.
लावू इथं.
पुढे घे.
फायनली आता आम्ही मशामध्ये पोचणार.
नसलं तर मग आणून लाव इकडं मग.
त्या गॅपमध्ये आहे का बघ. हम्म, इथेच आहे.
सो पार्किंग बघा मस्त. Welcome to मसाची जत्रा. चलो आता गाडी पार्किंग करतो आता आम्ही.
चला उतरा.
चला उतरा, संपली तिकीट. सो पब्लिक चला उतरा आता, ड्रायव्हर वैतागला आमचा.
हम्म.
चलो गाईज उतरलो फायनली आता आम्ही गाडीतून.
पाणी पाहिजे का रे कुणाला?
चला पप्पा पाणी घ्या, भावेश पण आला आता. तर मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या म्हशाच्या जत्रेमध्ये. चला आता पप्पांना चप्पल घेऊन आपण.
इथं कोण चप्पल?
तर मंडळी इथून स्टार्ट झाली आपली म्हशीची जत्रा. आता बघू काय खरेदी काय करतो. इथून तर स्टार्ट झाले आता, चालेल भरपूर खरेदी. जास्त तर सर्वांनी म्हणजे मोस्ट ऑफ ब्लँकेट जास्त सर्वांनी खरेदी केले. नव्वद टक्के लोकांनी ब्लँकेट खरेदी केले तिथे, खास स्पेशली ब्लँकेटसाठी. काय कळत नाही काय, पण जास्तीत जास्त
मना फुले, मना फुले.
हा.
तुझा कुठला कार्ड आहे?
शकतो. भाऊ वाजव रे, मस्त आहे नाही? किती रुपयाला रे? किती आहे? किती रुपये बोलतो?
दहा रुपये, दहा रुपये.
काय बोलतोय हो? माझा बाप्पा आला काय? मेरा बोल. हं. माझा पप्पा आला तो म्हणतो, माझा पप्पा आला म्हणतो. हे माझा पप्पा आहेत. आज जास्त क्राऊड नाही अजून तरी पण संध्याकाळी जास्त होऊ शकतं. आता इथं मस्त बॅटरी वगैरे लागली आता सगळी चारही बाजूने मस्त दुकान आहेत. बघू आता काय खरेदी करायचं कसं काय. काय भावेश? आता आम्ही आलो चौकात आपल्या पहिल्या मस्त श्रीरामांची मूर्ती लागलेली आहे बघा, बॅनर लागलाय पद्धतशीर. आता इकडे जायचं का? हा कुठला रस्ता इकडे? Murbad ला का? हा Murbad रस्ता, हा जत्रा इकडे जास्त भरते, तर इकडे जाऊ आपण पहिले. तर मंडळी जाम गर्दी आहे बाजारात, सगळी चारी साईड जागा जत्रा भरलेली आहे.
अरे हे नाही होते ते.
सो गाईज खूपच गर्दी आहे, काय पॉसिबलच नाही आज.
इथं बंद
हे पंचायत आहे, हे कोयता मस्त बघा. हा पंचा दीडशे रुपयाला आहे, मस्त आहे. हा कोयता कसा आहे हो? कोयता मस्त आहे, चांगला आहे पण. सो गाईज बघू शकता कोयता वगैरे इथे सगळं भेटून जाईल. कोयता विले पण आहेत, कोयता पण आहे, छोटा सुरा पण आहे. दोन माणसं वैतागले आमचे.
मस्त ब्लँकेट आहे, घेतो का इथं आला? कितीला जोडी म्हणता? सातशेला जोडी. चांगला मटेरियल दाखव ना. हे बघ, मस्त खरेदी चालू आहे आता. जोडीचं नऊशे रुपये. किती आहे? डबल बेड्स आहे का?
वनीला
हजार में चार, हजार में चार दे, तुरंत लेते है भाई. मस्त भाकरीचा टोपला पण आहे तसं. मावशी किती रुपयाला टोपला? सो मजा. उडव उडव ना भाई, दाखव आपल्या पब्लिकला. हो माय गॉड, मस्त, एक नंबर. पब्लिक फिरून फिरून मस्त थोडासा गरम झालो, आता थंड होतं मस्त. काय काका, बरोबर ना? काका आम्हाला थंड करतात मस्त. मस्त ज्यूस घेतला मी एक. चलो मी घेईल ना मग, जाऊ दे मला एक. मस्त आहे, घे ना मला.
नको नको,
दहा रुपयाला, दहा रुपयाला.
बोट काय घे.
बघ, दहा रुपयाला आहे पित्तव सर.
बंदर सुद्धा इथे मिळू शकतो, बघू शकतो तुम्ही. आता पप्पा आणि भाला आणि भाऊ व्यवहार करतात, त्यांना आवडल्या काहीतरी ब्लँकेट घेतात ते आता. बघा टपवायचा, किती पण जोरात आपटा तरी फुटत नाही.
नाही.
हो, टपवाला बघा आमचा, आमचा टपवाला भेटलाय. याने नाही वाजवला, बालाने घेतलाय. चलो पब्लिक, हे घे ना. मस्त मंडळी, आता संध्याकाळ झालेली आहे. आता बघा Jatra तुम्ही, जास्तच क्राऊड आहे आता. पाळणे वगैरे चालू झाले थोडे थोडे आता. मस्त ब्लँकेट आहे, हजार रुपयाला दोन बोल्ट. <coughs> कढई नेरले ते काय सगळी भांडी. सो गाईज बघू शकता, आम्ही घेत नाही पण तुम्हाला दाखवतो बघा. गाईज बघा मित्रांनो, आठशे रुपयाला तीन घेतले त्यांनी ब्लँकेट. आणि आता आपण सुद्धा बघत आहोत. बघा कसला बिघडला बाई. <laughs>
चला आपला तिच्या पुढे बघू.
मंडळी आता संध्याकाळ होत चालली तसं आता मस्त क्लायमेट शांत झालंय, तर छान छान वाटतं Jatra आता पूर्णपणे भरलेलीच आहे, बघू शकता.
हाय मंडळी, तर म्हशावरून आलो डायरेक्ट. थोडंसं आजारीच पडलो डायरेक्टली, कारण की जास्त क्राऊड होता आणि उन्हामध्ये गेलो ना तर थोडा मला त्रास झाला. अं, छोटीशी थोडी खरेदी केली, ते दाखवायला जमलीच नाही गडबडीमध्ये. आणि कारण की ना नंतर नंतर एवढा क्राऊड होता ना, तर काहीच सुचतच नव्हतं मला आणि ऊन पण लागत होता, तर एकदम थोडंसं वेगळं फील झालं मला. त्यामुळे मी शूट जास्त केलंच नाही, थोडं थोडंच नॉर्मल नॉर्मल शूट केलेलं मी. तर आता घरी आलो, जेवलो मस्त आणि झोपलो आता डायरेक्टली. हे बघा, इथेच बसलो, आराम करतोय, आपला अभ्यास करत थोडंसं काम होतं बाकी माझं पेंडिंग, तेच करत करत झोपणार आहे आता मी. तर मी अं, फक्त एक आपलं तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी बघा, आपल्या कुत्र्याला एक ब्लँकेट आणला मस्त पद्धतशीर. इथंच तो झोपेल आता. जा बस जा, मस्त ब्लँकेट आणलं त्याला. इथं आला माझ्या तशी बसायला, त्याच्यासाठी ब्लँकेट आणलाय. तर थोडं व्यवस्थित करू दे मला एक मिनटं. सो मंडळी बघू शकता, मस्त त्याच्यासाठी आणलेला. कसा बसला आमचा कुत्रा मानामध्ये आता ना, आता एकदम पद्धतशीररित्या बसला आता तो. कसा बसला नाणी ना मस्त, काय काय नाणी, कसा बसला ना मस्त मानत बाप्पा. बस बा, तुझ्या आधी आणलं तर बस. तो थोडासा लाजतोय, तो घाबरतोय. <laughs> हां, थोडासा तो लाजतोय, तो बसायला त्याच्यावर. तुझ्यासाठी आणलंय असं आहे.
एक पण राय.
सो चलो मंडळी, जेवढा शूट करायला जमला ब्लॉग तेवढा मी केला. <clears throat> मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसं झालं ब्लॉग आपला, कसं काय आहे, कसं काय नाही. तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. अं, स कोणी जर आपलं नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चलो, आपला आता ब्लॉग मी इथेच एंड करतो. चलो bye bye, good night, take care आणि भेटू आता नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye.